Navi मुंबईच्या विशेष सुर्वे पराग बोरकर यांनी दहावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. विशेषला सत्त्याण्णव आणि परागला शहाण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळालेत. या दोघांच्या यशात महेश ट्युटोरियलचा मोठा वाटा आहे. यावेळी या विद्यार्थ्यांच्या पालकांनी महेश ट्युटोरियलचे आभार मानलेत.
त्यांनी जे काही गायडन्स दिलं मला, पेपर्स वगैरे झाले, रोबोमेट नावाचा ॲप त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याच्याबद्दल त्याच्यामुळे मला खूप जास्त फायदा झाला आणि त्याच्यामुळेच मी आज नाईंटी सेवन पर्सेंट स्कोअर करू शकलो.
आणि माझ्या क्लास महेश ट्युटोरियल्सला स्पेशली देईन, कारण तिथल्या टीचर्सनी सारखं सपोर्ट केला मला आणि एक्झामच्या वेळेस हमसे पूछो हेल्पलाईननी खूप मदत केली.
The hard work, dedication and determination of students who throughout the year has studied hard and made this wonderful achievement. All the best to the future of students and of course Mahesh Tutorials Lakshya, the legacy of creating toppers from last thirty-five years.